लाखनीत ग्रामीण युवा साहित्य संमेलन, महाराष्ट्रातून येणार दिग्गज साहित्यिक. उद्घाटक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय निंबेकर. मराठी भाषा, साहित्य, लोककला आणि संस्कृतीवर होणार 2 दिवस चर्चा. नमस्कार, USDastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे लाखनीमधील ग्रामीण युवा साहित्य संमेलनाची. मराठी रंगभूमीला लोकप्रिय करणाऱ्या झाडीपट्टीतील भंडारा जिल्ह्यात वाचन संस्कृतीचा विकास व्हावा, लोककला, साहित्य आणि संस्कृतीच्या समृद्धतेबरोबरच अभिजात मराठी भाषेचे संवर्धन आणि संरक्षण व्हावे, माय मराठीच्या थोरवीच्या नव्या पिढीला परिचय व्हावा या उदात्त हेतूने भंडारा जिल्ह्यातील लाखनी या सांस्कृतिक तथा शैक्षणिक नगरीत मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, महाराष्ट्र शासन आणि मुक्ताई बहुउद्देशीय शिक्षण संस्था दिघोरी नानोरी तालुका लाखनी जिल्हा भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय जिल्हास्तरीय पहिले ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे संमेलन शनिवार 15 नोव्हेंबर आणि रविवार 16 नोव्हेंबर 2025 रोजी उत्सव सेलिब्रेशन लॉन अँड हॉल लाखनी येथे होणार आहे. या संमेलनात विविध साहित्यविषयक कार्यक्रम आणि सांस्कृतिक आविष्कार पाहायला मिळणार असून लाखनीवासियांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. पहिला दिवस 15 नोव्हेंबर 2025ला सकाळी 9 वाजता संविधान जागृती तथा ग्रंथदिंडी निघणार असून ही दिंडी ग्रामपंचायत मुरमाडी ते संमेलन स्थळपर्यंत जाणार आहे. सकाळी 10 वाजता ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचे उद्घाटन होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध रंगकर्मी प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार निंबेकर, उद्घाटक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, सुप्रसिद्ध कवी, संपादक तथा महाराष्ट्र राज्य भाषा सल्लागार समितीचे सदस्य डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, तर विशेष व प्रमुख अतिथी माननीय उमेश नंदागवळी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा, माननीय जयू भाटकर, सदस्य महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, ॲडव्होकेट लखनसिंह कटरे, सुप्रसिद्ध कवी, सदस्य साहित्य अकादमी दिल्ली, प्राध्यापक डॉक्टर प्रमोद मुनघाटे, ज्येष्ठ साहित्यिक सदस्य महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, माननीय वसंत वाहोकार, माननीय सोमदत्त करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हे संमेलन संपन्न होणार आहे. या संमेलनाला प्रमुख उपस्थिती सभापती अश्विनी मोहतुरे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषा निंबार्ते, डॉक्टर स्वाती वाघाये, नगराध्यक्ष त्रिवेणी पोहरकर, सरपंच शेषराव वंजारी, सरपंच सचिन बागडे उपस्थित राहणार आहेत. याच कार्यक्रमात 7 लेखकांच्या पुस्तकांचा पुस्तक प्रकाशन सोहळा सुद्धा संपन्न होणार आहे. दुपारी 12 वाजता परिसंवाद होणार असून विषय आहे अभिजात मराठी भाषेत ग्रामीण साहित्याचे वेगळेपण. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजकुमार मुसने, प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर KL Deshpande, प्राध्यापक डॉक्टर निलिमा कापसे, प्राध्यापक डॉक्टर अरविंद कटरे, प्राध्यापक डॉक्टर धनराज खानोलकर, प्राध्यापक डॉक्टर जगजीवन कोटांगले उपस्थित राहणार आहे. दुपारी 2:30 वाजता खडी गंमत अरुण बनसोड आणि यांचा संच सादर करणार आहेत. दुपारी 3:15 वाजता प्रकट मुलाखत डॉक्टर हरिश्चंद्र बोरकर, झाडी प्रवर्तक तथा बोलीतज्ञ. सायंकाळी 4:15 वाजता बासरीवादन माननीय अनिल शेंडे आणि पालिकचंद बिसेन करणार आहेत. सायंकाळी 5 वाजता धूमधडाका झाडीपट्टीतील युवा कलावंतांची पंचरंगी लोककलाविष्कार संपन्न होणार आहे. यात भावेश कोटांगले, लकी वाघमारे, हरिराम बावणे, प्रज्वल सावरकर, विकी मेश्राम, सोमेश्वर मेश्राम आणि त्यांचा समूह ही कला सादर करणार आहे. ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचा दुसरा दिवस 16 नोव्हेंबर 2025ला सकाळी 10 वाजता कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आले असून या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध गझलकार प्रल्हाद सोनवाणे तसेच या कवी संमेलनामध्ये परिसरातील नामवंत कवी मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. दुपारी 12 वाजता परिसंवाद मराठीतील विविध साहित्य प्रवाह या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रेणुकादास उबाळे, वक्ते प्राध्यापक डॉक्टर बंडू चौधरी, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्राध्यापक नरेश आंबिलकर, प्राध्यापक डॉक्टर जयश्री सातोरकर उपस्थित राहणार आहेत. दुपारी धमाल विनोदी एकपात्री नाटक सहावी बाळंतीण सादर करते आहेत महेंद्र गुंडाणे. दुपारी 3:15ला चर्चासत्र असून विषय आहे नैराश्यमय युवा पिढीतील व्यसनाधीनता, एक प्रश्न अनेक उत्तरे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय जयू भाटकर, वक्ते प्राध्यापक दिनेश कोटांगले, प्राध्यापक डॉक्टर शरद मेश्राम, माननीय जितेंद्र आसोले, माननीय निखिल बानसोड, माननीय अवंती सिंगनजुडे उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी 4:45 वाजता या संमेलनाचा समारोप व सत्कार सोहळा होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्यिकांचा सत्कार केला जाणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार निंबेकर, प्रमुख अतिथी जयू भाटकर, प्राध्यापक डॉक्टर प्रमोद मुनघाटे आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संमेलनाच्या आयोजनासाठी श्री गणेश शिक्षण संस्था मोगरा सचिव माननीय संजय वनवे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला साहित्यप्रेमी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन मुख्य संयोजक प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर युवराज खोब्रागडे, अध्यक्ष रामेश्वर बिसेन, सचिव डॉक्टर रेवाराम खोब्रागडे यांनी केले आहे.